मंडळी, बीडच्या परळी येथील मरळवाडीचे अजित पवार गटाचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर 29 जून रोजी झालेल्या गोळीबाराच्या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. त्या गोळीबारात आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला होता तर त्यांचे सहकारी ग्यानबा गीते हे जखमी झाले होते. आता या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं असून या प्रकरणी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्या हत्याकांड प्रकरणी संशयित आरोपी असलेले बबन गीते यांना अटक करा या मागणीसाठी परळी शहर पोलीस स्टेशन समोर मोठा जमाव जमला आणि या जमावानं गीते यांना अटक करा अशी मागणी केली. परिणामी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे स्वतः परळीत उपस्थित राहून या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. ताज्या माहितीनुसार आरोपींना पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या 4 लोकांना आज अटक करण्यात आलेली आहे. मात्र अजूनही मुख्य आरोपी फरारच आहेत. आता या हत्येच्या घटनेला राजकीय वळण प्राप्त झाल्यानं पोलीस आता या प्रकरणी नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, 2014च्या निवडणुकीत pankaja munde यांना मी पाठिंबा दिला म्हणून त्या निवडून आल्या आणि मंत्री झाल्या. 2019मध्ये dhananjay munde यांना पाठिंबा दिला, ते निवडून आले आणि मंत्री झाले असं जाहीरपणे बोलणारे आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर तब्बल 1000 गाड्यांचा ताफा घेऊन जबरदस्त शक्ती प्रदर्शन करणाऱ्या बबन गीते यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. नंतर त्यांची राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. यामुळे पवारांनी dhananjay munde यांच्या विरोधात त्यांना ताकद दिल्याचं स्पष्ट झालं. स्वतः शरद पवार यांनी ताकद दिलेले आणि गेले कित्येक वर्ष मुंडे बहीण भाऊ यांच्या पाठीशी ठाम उभे राहणारे बबन गीते नेमके कोण आहेत आणि इतकी वर्ष राजकीय आश्रय असणारे गीते आज अचानक कसे काय विलन ठरत आहेत? यामागे सध्या कोणी राजकीय संधी साधून घेण्याचा तर प्रयत्न करत नाहीये ना? याबद्दलच सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, परळीमधील मरळवाडी येथील सरपंचाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याबद्दल संशयित आरोपी असलेले शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबनराव गीते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेले बबन गीते नेमके कोण आहेत, त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी आपण आता चर्चा करूयात. शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते, परळीच्या राजकारणातील मुंडे बंधू भगिनीच्या नंतरचं नाव, जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून परळी विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात पोहोचलेलं नाव, भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात बबन गीते वाढले. त्यांच्या पश्चात गीतेंनी अनुक्रमे पंकजा आणि धनुभाऊंना साथ दिली. बबन गीते हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
त्यांनी जनक्रांती सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन उभं केलं. गीते यांनी परळी विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्याचा मोठा वाटा उचलला. गीते हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असतात अशी त्यांची इमेज बिल्ड झाली. गीते यांची स्थानिक स्वराज्य संस्थेत ताकद आहे हे dhananjay munde आणि pankaja munde या दोघांनाही चांगलंच माहीत आहे. परळीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बबन गीते यांना सोबत घेणं गरजेचं बनलं. गीतेंच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आहेत. याआधी त्या परळी पंचायत समितीच्या सभापती देखील होत्या. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांबरोबर राजकारण केलं असल्याचं बोललं जातं. पण पुढे तीव्र मतभेद झाल्यानं ते dhananjay मुंडेंच्या सोबत गेले. त्यांच्या संगतीनेच गीतेंनी परळची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकलीही. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असली तरी बबन गीते हे काही कामं स्वतः करायचे, त्यामुळे त्यांच्यावर विविध आरोप झाले. पुढे काम करण्यात त्यांच्यावर मर्यादा येऊ लागल्या. धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला. तिथंच dhananjay munde आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतर बबन गीते यांच्यावर अनेक आरोप सुद्धा झाले. पुढे एका प्रकरणात त्यांना जेलवारी सुद्धा करावी लागली. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच प्रतिस्पर्ध्याला धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला. गेल्या वर्षी जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. dhananjay munde अजितदादांच्या सोबतीला गेले. हीच संधी साधून शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी गीते यांनी आगामी निवडणुकांसाठी फिल्डिंग लावली. म्हणजे त्यांनी आमदार क्षीरसागर यांच्या मदतीनं त्यांनी मुंबईत येऊन शरद पवार यांची भेट घेतली. मंडळी, राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवारांनी दौरे सुरू केले. पहिली सभा नाशिकच्या येवल्यात झाली आणि दुसरी सभा धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये झाली. पण या सभेत 1000 गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. ते पक्षात नव्याने येणाऱ्या एका युवा नेत्याने, हा नेता दुसरा तिसरा कोणी नसून बबन गीते हेच होते. राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यानं अशा प्रकारचं शक्ती प्रदर्शन बीडमध्ये कधीच केलं नव्हतं. त्यावरूनच गीते यांच्या मागे समर्थकांची मोठी झुंड असल्याचं स्पष्ट झालं. शरद पवार यांनीही धनंजय मुंडे यांच्या विरोधातील मोहरा म्हणून गीते यांना ताकद देणार असल्याचं स्पष्ट केलं. परळीत सत्तेचा गैरवापर करून लोकांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार होत आहेत, अशी सत्ता उलथवून टाकण्यासाठी लोक तयार होत असतात असं म्हणत पवारांनी एक प्रकारे गीते हेच धनंजय मुंडेंना भिडणार असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलं होतं. गीते यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि त्यांना ताकद देण्याचं काम करण्यात आलं. या लोकसभेला त्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांचं काम जोरात केलं होतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. मंडळी, सध्या ज्या हत्या प्रकरणावरून गीते यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्याबाबतची पोलिसांकरवी अशी अधिक माहिती मिळते की मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या खुनाचा उलगडा झाला असून यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व संशयित आरोपींनी बापूराव आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना परळी येथील महादेव गीते यांच्या घरी बोलावलं होतं. त्या ठिकाणी बबन गीते यांनी पैसे आणलेस का असं म्हणत बापूराव आंधळे यांना शिवीगाळ केली. बापूराव आंधळे यांनी शिवी देऊ नको असं म्हणताच बबन गीते यांनी कमरेचं पिस्तूल काढून डायरेक्ट आंधळे यांच्या डोक्यात गोळी मारली. तसेच राजाभाऊ नेरकर यांनी कोयत्यानं मारहाण केली. महादेव गीते याने ज्ञानबा गीते यांना गोळी मारली, परंतु ती त्यांच्या छातीला चाटून गेल्यानं ते फक्त जखमी झाले अशी सूत्रांकडून माहिती कळत आहे. पण याची अजून पुष्टी झालेली नाही. पोलिसांकडून अजूनही घटनेचा तपास सुरू आहे. आता खरं काय ते तपासांतीच समोर येईल. दरम्यान या प्रकरणात आता गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या अटकेसाठी पोलीस पथक रवाना झालं आहे. ताज्या माहितीनुसार आरोपींना पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या 4 लोकांना आज अटक करण्यात आलेली आहे. मात्र अजूनही मुख्य आरोपी फरारच आहेत. पोलीस सध्या या आरोपींचा जोरदार तपास करत असल्याचं कळतंय. मंडळी, बबन गीते हे नाव राजकारणात जरी नवीन असलं तरीही त्यांचा स्थानिक राजकारणात दांडगा जनसंपर्क तसेच मोठा पक्ष आणि नेतृत्वाची सर्व बाजूंची ताकद आणि फुटीच्या राजकारणाचा फायदा हे सारं जर का लक्षात घेतलं तर येणाऱ्या निवडणुकीत पवारांचा मोहरा म्हणून बबन गीते हे धनंजय मुंडेंना पर्याय म्हणून उभे राहू शकतील अशी चर्चा गेल्या काही महिन्यात चालू होती. पण या हत्या प्रकरणात त्यांचं नाव आल्यानं ते आता राजकीयदृष्ट्या बॅकफूटवर ढकलले जातील अशी शक्यता आहे. त्याचा राजकीय फायदा अनेक नेत्यांना होईल असं सध्या तरी दिसत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अगदी काही महिन्यांपूर्वीच एखाद्या दक्षिणेतील हिरोसारखा 1000 गाड्यांचा ताफा घेऊन थाटात शरद पवार यांच्या सभेला उपस्थित राहणारे बबन गीते आज या हत्या प्रकरणात विलन म्हणून फरार असल्याचं कळतंय. ही वेळ गीते यांच्यावर का आली? यामागे सुद्धा काही राजकारण असू शकतं का? खरंच त्यांचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.